केंद्रीय राज्याच्या आगामी विधानसभा निवडणुकीच्या दृष्टीने पूर्वतयारीचा आढावा घेण्यासाठी राज्याच्या दौऱ्यावर आलेल्या निवडणूक आयोगाच्या पथकानं आज जिल्हा निवडणूक अधिकारी, पोलीस अधीक्षक, पोलीस महानिरीक्षक, विभागीय आयुक्त यांच्यासमवेत बैठक घेऊन तपशीलवार चर्चा केली. मुख्य निवडणूक आयुक्त राजीव कुमार यांच्या नेतृत्वाखालील या शिष्टमंडळानं काल राज्याचे मुख्य सचिव, पोलीस महासंचालक आणि इतर प्रशासकीय सचिवांसोबत निवडणुकीच्या तयारीचा आढावा घेतला. त्यानंतर केंद्र आणि राज्य सरकारमधल्या तेवीस अंमलबजावणी संस्थांच्या प्रतिनिधींशीही बैठक घेऊन प्रशासन सज्जतेची त्यांनी माहिती घेतली. त्याआधी त्यांनी विविध राजकीय पक्षांच्या प्रतिनिधींशी निवडणूक तयारीविषयी चर्चा केली. तसंच कोकण, पुणे, मुंबई शहर आणि उपनगर, ठाणे, पालघर, पिंपरी चिंचवड अशा सर्व ठिकाणच्या विभागीय आयुक्तांशी आणि पोलीस अधीक्षकांशी देखील आयोगानं चर्चा केली. या आढाव्याच्या अनुषंगानं ते आज मुंबईत पत्रकार परिषद देखील घेणार आहेत. या शिष्टमंडळात निवडणूक आयुक्त ज्ञानेश कुमार आणि डॉक्टर सुखबीर सिंह संधू यांचाही समावेश आहे.